सार्थक वाळू शिंदोडी पहिला. सार्थक वाळू. राजू पवार, राजू पवार वडगाव रासाई. चला पटकन, धन्यवाद.
वजन गट पुकारून ठेवलेले आहेत. पैलवान जर पहिल्या आणि दुसऱ्या पुकाराला या ठिकाणी येत नसतील तर स्पर्धेला विलंब होणार आहे. वजन गट पुकारून ठेवलेले असताना सुद्धा नाव पुकारल्यानंतर तुम्ही सांगताय पोरगा तयार होऊन येतोय.
सार्थक वाळू शिंदोडी पहिला पुकार. सार्थक वाळू शिंदोडी दुसरा पुकार. चला 52 किलो. पैलवान त्याचा जोडीदार आलाय, आला आला. चला असू द्या 2 मिनिट. चला 52 किलो संस्कार पवार चिंचणी मॅट जवळ यायचंय. लाल काश्यू अविनाश चौगुले मांडवगण. अविनाश चौगुले मांडवगण निळा काश्यू मॅट जवळ या पटकन, तयार एकदम मॅट जवळ. कॉस्ट्युम परिधान करून मॅट ते ठीक अंगातलं जर्किंग वगैरे काढून ठेवा, कानटोपी काढा. चला 52 किलो. हा हे बघा कन्फर्म करा. अजिंक्य होळकर, अजिंक्य होळकर, राज थांबा, सार्थक वाळूज हा आणि राजू पवार बरोबर. वा किरण धुमाळ का? किरण धुमाळ ए हात वर कर की बाळा. किरण धुमाळ हा कन्फर्म. चला 52 किलो संस्कार पवार, संस्कार पवार पहिला पुकार. 52 किलो अविनाश चौगुले, अविनाश चौगुले मांडवगण.